हाय फ्रेंड्स, मी radhika pawar, माझ्या video मध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपल्याला बनवायचे आहे खारी शंकरपाळी. तर त्यासाठी मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा मैदा ॲड करायचा आहे. मैदा हा 2 वाट्या आहे, अगोदरच मी चाळून घेतलेला आहे. मैदा टाकला, त्यानंतर हा ओवा टाकला आणि त्यानंतर थोडेसे जिरे घातले आणि त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ घातलं, त्यातून घालून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच तेलाचं कडकडीत मोहन असं घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं तेल गरम असल्यामुळं चमच्यानं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. कडकडीत मोहन घातलेलं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून याची कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी जेवढं लागेल तेवढं आकाराने घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच त्याची कणिक मळून घ्यायची आहे. हवं तसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं, कारण की एकदा पीठ पाणी जास्त झालं तर ते काही व्यवस्थित करता येणार नाही, त्यामुळं थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचं. बघा आता व्यवस्थित अशी कणिक मळून झालेली आहे. त्यानंतर या कणिकला आपल्याला अर्धा तास असं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला शंकरपाळी बनवायची आहे. घरात लहान मुले असली की असं काही नवीन करायचं म्हटलं की त्यांना असं अडकून ठेवावं लागतंय. हॅलो प्रांशू, व्यवस्थित अशा गोल शेपमध्ये लाट्या करून घेतलेल्या आहे आणि त्याच्या व्यवस्थित अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्या पोळीपेक्षा थोडीशी जाडसर अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी पोळी आता लाटून झालेली आहे. आपल्या पोळीपेक्षा थोडीशी जाडसर आहे. आता याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. व्यवस्थित असे छोटे छोटे आपल्याला काप करायचे आहेत. ते बाजूला काढून घ्यायचे, व्यवस्थित असे मोकळे करायचे जेणेकरून एकमेकांना चिपकणार नाही. इकडं इकडं गॅस, इकडं गॅसवर. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. व्यवस्थित असं तेल तापलेलं आहे की नाही आपण आता बघून घेऊया. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. जास्त जास्त तापलंही नाही आणि कमीही नाही. मीडियम फ्लेमवर आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. त्यामुळे गॅस थोडासा कमी करावा लागेल. मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे. व्यवस्थित असं सारखं सारखं हलवत राहायचं जेणेकरून दोन्ही बाजूने व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन कलर येईल. बघा कशी खुसखुशीत खारी शंकरपाळी बनवून तयार आहेत.
चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पार्थ आणि प्रांशुल दोघेही जागे आहेत, त्यांच्याकडेही बघावं लागतं. त्यामुळं हा video मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.